साहेबराव महादेव धनवटे, राहणार शिवाजीनगर, नेवासा, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर यांच्या अंगावर भिंत कोसळल्यामुळे मृत्यू. सविस्तर वृत्त असे की Shivam cycle mart bus stand समोर नेवासा रोड शेवगाव यांच्या भिंतीच्या आडोशाला सदर व्यक्ती झोपलेली असताना सदर दुकानाचे अतिक्रमण झालेली भिंत जेसीबीच्या सहाय्याने पाडत असताना सदर भिंत ही पूर्ण इसमाच्या अंगावर पडली व हा इसम जखमी अवस्थेत रुग्णालयात नेले असता डॉक्टरांनी मयत घोषित केले. डॉक्टर यांच्या खबरीवरून अकस्मात नोंद केली. त्यानंतर सदर तपास police head constable Arvind Chavan तपास करत असताना त्यांना मोहवादेवी ट्रस्ट पावती मिळून आली. सदर व्यक्ती तपास केला असता मयत व्यक्तीची माहिती मिळाली. त्यानंतर त्या व्यक्तीचे पोस्टमार्टम करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. सदर गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे अशी माहिती मिळाली. पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Arvind Chavan, Abasaheb Gore, police constable Adinath Shirsat, Rahul Khedkar, Shrimati Gawade, Shrimati Shirsat हे करत आहेत. ATV न्यूजसाठी प्रतिनिधी अयाज शेख.